नेपाळमधील एकशे चाळीस देशांच्या समिटमध्ये सादर झालेला जगातील सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात पोहोचलाय बदलापूरच्या विजन फ्रेंड साकीब गोरे संस्थेनं रुपयांत सर्वात स्वस्त देवाभाऊ चष्मा बनवलाय इथिओपियातील आधीच अबा बाईत होत असलेल्या कोएतचा समिटमध्ये हा चष्मा सादर करण्यात आला वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान या समिटचं आयोजन करण्यात आलंय या समिटमध्ये आफ्रिका खंडातील टांझानिया युगांडा रवांडा केनिया इथिओपिया बुरुंडी मलावी झांबिया सुदान झिम्बाब्वे सोमालिया मोझांबिक या बारा देशांचा समावेश आहे या देशांसोबत आफ्रिका खंडातील जवळपास पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा अत्यंत कमी दरात उपलब्ध होणार आहे जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार आफ्रिका खंडातील सत्तर टक्के लोकांमध्ये दृष्टीदोषाची समस्या आहे चष्मा परवडत नसल्याने अनेक लोक चष्म्यापासून वंचित आहेत त्याचा परिणाम म्हणजे इथल्या लोकसंख्येची उत्पादकता घटत आहे सामाजिक कार्यकर्ते साकीब गोरे यांनी आपल्या संस्थेमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ चष्मा लॉन्च केला असून आता हा चष्मा आफ्रिका खंडातील गरजी लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे इथिओपियातील कोयत चा समिट सव्वीस ऑगस्टला ब्राझीलमधील मधील साहो पावलो इथं तर तीन सप्टेंबरला हा चष्मा केन्यातील नैरोबी इथं लॉन्च केला जाणार आहे नमस्कार मी साकीब गोरे आफ्रिका खंडातील आदिस आबाबा इथोपिया या शहरात आम्ही आहोत या शहरामध्ये तीन दिवसांचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये देवा भाऊ हा चष्मा आम्ही दाखल केलेला आहे आफ्रिका खंडातील पंचावन्न देशांमध्ये हा चष्मा वितरित केला जाणार आहे त्याची किंमत फक्त तेहतीस रुपये आहे विशेष बाब म्हणजे या खंडामध्ये चष्मा तयार होत नाही यामुळे चष्म्याच्या किंमती अवढव्य जास्त आहेत आणि डब्ल्यू एच ओच्या मते एक पॉईंट एक बिलियन लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोचलेला नाही त्याचं कारण आहे फक्त चष्म्याची किंमत आणि त्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही देवाभाऊ हा चष्मा तयार केलेला आहे हा पूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा आहे आणि जगामध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून या चष्म्याला प्रतिसाद मिळत आहे आणि आज इथे आय ए पी बीच्या जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे का पुढे तुम्हाला युरोपमध्येही हा चष्मा आणायचा आहे कारण चष्मा ही गरज आहे फैशन नाही आणि गरजेनुसार आम्ही याची किंमत ठेवलेली आहे आम्ही तीन दिवस इथे आहोत आधीच अबाबा या शहरात याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्राझीलमध्ये ब्राझीलमधून आम्ही तिथे चार दिवस पाच दिवस राहणार आहोत आणि ब्राझील नंतर आम्ही केनियामध्ये जाणार आहोत केनियामध्ये आम्ही पाच दिवस राहणार आहोत असा हा आमचा प्रवास आहे आणि हा प्रवास आणि हा चष्मा देवा भाऊ किमतीच्या रूपाने पूर्ण भाग विभागामध्ये भरत आहे आणि आज न उद्या पूर्ण जगामध्येही हा चष्मा बहरणार आहे कारण आज आम्ही ज्या खंडात आफ्रिका खंडात आहोत इथे आमचा लोकांनी स्वागत केला आणि आदर खंडातील लोकांनी पण स्पष्ट आम्हाला सांगितला युरोप खंडातील आज युरोप खंडातल्या काही अधिकाऱ्यांनी आय बी बीच्या अधिकाऱ्यांनी आमची भेट घेतली आणि सांगितला का आमच्या खंडातही हा चष्मा आला पाहिजे भारतीय बनावटीचा देवाभाऊ चष्मा हा जगामध्ये असाच बहरत राहो आणि भारताचा जय जयकार होत राहो नमस्कार